आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोराटवाडी येथील अमित उर्फ चंद्रकांत नामदेव बोराटे यांच्याकडे आलेलो आहे. ते आर्मीमधून सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांनी MPSCच्या 4 परीक्षा, सरळ सेवा परीक्षेच्या आणि केंद्रीय स्तरावरच्या परीक्षा दिलेल्या आहेत आणि या सर्व परीक्षेमध्ये त्यांनी घवघवीत यश मिळवलेलं आहे. सध्या ते मंत्रालयात कार्यरत आहेत. अमित अर्थात चंद्रकांत हेही त्यांना दुहेरी नावानं बोलवलं जातं. त्याही प्रश्नाचं उत्तर आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. त्यांचा हा जीवनातील प्रवास यशस्वी कसा झाला हे आता आपण खास त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे आणि शैक्षणिक प्रवास कसा सुरू झाला?
धन्यवाद. मी मूळतः ग्रामीण भागात, जसं की बोराटवाडीसारखं माझं छोटंसं गाव, इथं माझा जन्म झाला. माझे वडील ST मध्ये ड्रायव्हर होते आणि ड्रायव्हर असल्यामुळे थोडासा शिक्षणाचा संबंध आमचा येत होता. वडिलांच्या शिक्षण घेण्याच्या अपेक्षेमुळे आम्ही शिक्षण ग्रामीण भागातच पूर्ण केलं आणि आमची भावंडे घरात आम्ही, माझा मोठा भाऊ, माझा लहान भाऊ, आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या शिक्षण पूर्ण करण्यावर खूप भर दिला गेला वडिलांनी आणि सर्वांच्या शिक्षणासाठी त्यांचे नेहमीच आग्रह असल्यामुळे आमच्या शिक्षणामध्ये सुरुवातीच्या काळापासूनच आम्ही त्यावर लक्ष दिलं. आणि माझी आई गृहिणी आणि आम्हाला बहीण वगैरे नसल्यामुळं आमच्या वडिलांचा पूर्ण फोकस आमच्या शिक्षणावर राहिला आणि त्यानंतर मी शिक्षणाकडे पूर्ण लक्ष केंद्रित केलं आणि अशा प्रकारे मी माझ्या बोराटवाडीसारख्या छोट्याशा गावामधून शिक्षण असायला हवं ह्या हेतून सुरुवात केली होती. वडिलांचा दृष्टिकोन शिक्षणाबद्दल पूर्ण होता, परंतु अचानक मी जवळपास सातवीत असल्यानंतर वडील माझे एक्सपायर झाले. त्यानंतर खूपच मोठा धक्का होता आमच्यासाठी, कुटुंबासाठी आणि वडील एकमेव कमवते असल्यामुळे घरामध्ये आम्हाला बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागणार होता. परंतु त्यावेळी माझे मामा, आमचे पूर्ण नातेवाईक, आजी आजोबा या सर्वांचा पूर्ण पाठिंबा असल्यामुळे आम्ही शिक्षणाप्रती जागरूक झालो. कारण वडील नसल्यामुळे घरामध्ये एकतर पैशाची तंगी वगैरे सगळ्या गोष्टी निर्माण झाल्या. मामांचा खूप मोठा आधार असल्यामुळे आम्ही शिक्षणाप्रती जागरूक झालो आणि वडिलांनी कधी मंत्र दिला होता की शिक्षणामुळे तुमच्या जीवनामध्ये सर्व काही सुरळीत होईल, तुम्ही अपेक्षेप्रमाणे तुमचं जीवन जगू शकता. ह्या दृष्टिकोन ठेवल्यानंतर वडिलांच्या गोष्टींचा आम्ही सर्व गोष्टी ध्यानात घेऊन शिक्षणाला सुरुवात केली आणि आमच्या सर्वांचं प्राथमिक शिक्षण मूळतः इथंच झालं आमच्या गावामध्ये. ग्रामीण भाग असल्यामुळे शिक्षणाप्रती खूप अशा अडचणी वगैरे येण्यासारखं कारण नव्हतं, परंतु आमच्या कुटुंबामध्ये आम्ही असे शेतकरी भागात जन्म घेऊन सुद्धा आम्हाला अशी फारशी जमीन नसल्यामुळे आमचं सर्व लक्ष शेतीपेक्षा शिक्षणावरच राहिलं. प्राथमिक शिक्षण मी माझं माझ्या गावातच प्राथमिक विद्या मंदिर बोराटवाडी या ठिकाणी पूर्ण केलं आणि मूळतः मला आठवते त्याप्रमाणे मी अभ्यासामध्ये चांगला होतो. माझ्या शिक्षकांचा मी आवडता विद्यार्थी होतो आणि सातवीपर्यंत शिक्षण उच्च गुणवत्तेत मी पूर्ण केलं. कुटुंबाच्या पण अपेक्षा होत्या, त्याप्रमाणे मी सातवीनंतर पुढचं शिक्षण नव महाराष्ट्र विद्या मंदिर बिदाल इथेच घेतले. आणि बिदालमध्ये असताना खरं तर माझ्या आयुष्याची एक वेगळी सुरुवात होती. प्राथमिक शिक्षण ते माध्यमिक शिक्षण हे शिकत असताना बराच बदलाव झाला होता, अभ्यासामध्ये बदल झाला होता. ते शिक्षण मी बऱ्यापैकी आणि खूप लक्ष देऊन पूर्ण केलं. दहावीपर्यंत मी शिक्षण बिदालमध्ये पूर्ण केलं, त्याचा मला खूप फायदा झाला. तिथून मी माझं उच्च शिक्षण घेण्यासाठी हायस्कूलनंतर मी कॉलेजसाठी Dahiwadi कॉलेज Dahiwadi इथे मी ॲडमिशन घेतलं. आणि त्यावेळेला काही माहिती नसताना दहावीत चांगली मार्क्स होती मला, फक्त सायन्सला याचा हाच उद्देश होता. तसं सायन्सचं शिक्षण माझ्यासाठी नवीन होतं. मराठी मीडियममधून मी इंग्लिश मीडियममध्ये कन्वर्ट झालो होतो आणि अडचणींचा सामना झाला मला, परंतु तसा विशेष असा मला काही फरक नाही पडला. 11वी आणि 12वी मी दहिवडीतच पूर्ण केलं, परंतु काही कारणास्तव मला असं जाणवलं की शिक्षण तितकं सोपं नाही. मग आम्ही 12वीत असताना चांगला अभ्यास करून 12वीपर्यंतची परीक्षा मी दहिवडीतच पूर्ण केली. त्यानंतर प्रश्न होता की आता करिअरचं काय, हा मुद्दा लक्षात ठेवून मला माझ्या मामांनी, माझ्या काकांनी, माझ्या कुटुंबानं सल्ला दिला की तुम्हाला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेणं जरुरी आहे, कारण खूप स्कोप होता त्यावेळी. 2003-4 साली अशी सुविधा होती की इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळणं त्यावेळेला अशा एंट्रन्स वगैरे फारशा नसायच्या. मग त्या माध्यमातून मी ॲडमिशन घेण्यासाठी प्रयत्न केला साताऱ्यामध्ये, तर मला सातारा पॉलिटेक्निक सातारा या इथे मला ॲडमिशन मिळालं. ॲडमिशन कोणतं घ्यावा हा प्रश्न असताना सुद्धा मी माझ्या इच्छेप्रमाणे मी ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग यामध्ये मी ॲडमिशन घेतलं आणि त्यामध्ये करत असताना ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग मी 3 वर्ष पूर्ण केलं. आणि हे सर्व करत असताना मला असं जाणवलं की ही पदविका होती, पदवी पूर्ण केली पाहिजे. त्यानंतर मी जॉबच्या विचारात पण होतो. असा बराच मोठा प्रश्न असताना मला समजत नव्हतं की काय करायला पाहिजे. मी डिग्रीला ॲडमिशन पण घेतलं आणि त्यानंतर असं वाटलं की डिग्री करण्यामध्ये कौटुंबिक अवस्था इतकी काही चांगली नव्हती. आई आणि मामांच्या सपोर्टनं फक्त काही अंशीच आम्हाला मदत मिळत होती. आणि मग मी विचार केला की आता जॉब करायला काय हरकत नाही. जॉबसाठी मी सुरुवातीच्या काळामध्ये पुणे येथे जाऊन अल्फा स्पायसर या कंपनीमध्ये सुरुवातीचं 1-2 महिने मी शिक्षण घेतलं, तिथं सुरुवातीचं ट्रेनिंग, नंतर जॉब केला. त्यानंतर मी टाटा कंपनीमध्ये, त्यावेळेला इंडिका कार नुकतीच लॉन्च झाली होती आणि त्या दरम्यान त्या ब्रांचमध्ये मी काम केलं. आणि सर्व नंतर असं जाणवलं की आता आपल्याला डिग्री पण पूर्ण केली पाहिजे आणि नोकरीचा पण विषय होता, त्या दृष्टीने मी प्रयत्न चालू ठेवले होते. अचानक असं जाणवलं की सध्या नोकरी मिळवणं म्हणजे कंपनीतच जॉब करायला हवा आणि तो तसाच चालू ठेवला मी. आणि मग शैक्षणिक पार्श्वभूमीचा विचार करता मला असं जाणवलं की यावरच शिक्षण न ठेवता अजून पुढे शिकणं गरजेचं आहे. त्यावेळेला स्पर्धा परीक्षा वगैरे अशी थोडीशी जाणीव झाली होती, परंतु ग्रामीण भागातून आल्यामुळे तितकीशी म्हणजे माहिती नव्हती, अवेअरनेस नव्हता. मग मी माझ्या कुटुंबाचा विचार करून मी जॉब बदलायचा विचार केला. त्यावेळेस नुकतीच आर्मीची वगैरे भरती अशी तयारी चालू होती लोकांची. माझ्या ध्यानीमनी नसताना मी त्या संदर्भात विचार केला आणि गावातच आणि आमच्या तालुक्यातच भरती निघाली. आणि त्यानंतर मी विचार केला आता डिग्री कशी पूर्ण करायची, तर तसा काही संदर्भ येत नव्हता, कमी वय होतं, माहिती नव्हती. आणि मग मी आर्मीमध्ये जाण्याचा विचार केला आणि मग अशा प्रकारे माझ्या शिक्षणाचं एक प्रकारे पदवीपर्यंत स्वप्न त्यावेळेला पूर्ण झालं नाही, परंतु नंतर मी माझ्या भरती झालो आणि त्यानंतर मी ते शिक्षण बाहेरून मुक्त विद्यापीठातून पूर्ण केलं.
खरं तर माझ्या सहित सर्वांनाच एक प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रश्न आहे म्हणजे खरं तर तुम्ही ऑटोमोबाईल इंजिनियर झाला, पण शेवटी कसा नोकरीचा प्रश्न असतो आणि तो नोकरीचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही आर्मीमध्ये भरती झाला, त्यात तुम्हाला यश आलं. पण ट्रॅक बदलत असताना काही अडचणी असतात, पण ते तुम्ही नोकरीच्या माध्यमातून सोडवलेल्या आहेत. पण आर्मीमध्ये तुम्हाला काय अनुभव आला?
खरं तर हा एक वेगळाच प्रश्न आहे तुमचा आणि खरं मी तो अनुभवला आहे माझ्या जीवनामध्ये. तर तो विषय असा होता की डिप्लोमा झाला, आता पुढं काय, नोकरी करायला सुरुवात केली आणि अचानक भरतीचा पण विषय आला, सगळं कन्फ्युजन चाललं होतं. आणि त्या दरम्यान मी असं ठरवलं की ठीक आहे, जे होतंय ते करूया आणि भरतीला उभा राहिलो. सर्व काही फिजिकल फिटनेस होता, सर्व काय होतं, भरतीला गेलो, भरती झालो, कॉल लेटर आलं. पुन्हा प्रश्न की जायचं तर नक्की हा जॉब सोडायचा की नाही. मग या नोकरीचा राजीनामा दिला, तिकडे जॉईन झालो. म्हणजे एक वेगळी दुनिया होते. त्या भरतीतल्या सर्व प्रोसेस पूर्ण करताना अडचणी कुठेच आल्या नाहीत, परंतु प्रॅक्टिस केलं होतं, थोडंफार माहिती होती आणि बऱ्यापैकी सगळं केल्यानंतर मला असं जाणवलं की ठीक आहे, पाहूया काय होईल. कॉल लेटर आलं, जायच्या वेळेला पण अडचणी आल्या, फॅमिलीमध्ये पण माझे स्वतःचेच वाद झाले की मला जायला नको वगैरे वगैरे, परंतु ते सगळं करत असताना मी ते सर्व विचार सोडून दिला आणि गरज फॅमिलीची आणि नोकरीची गरज ह्या हिशोबानं सुरुवातीला गेलो. आणि त्यानंतर आर्मीमध्ये मी सुरुवात केली, 2004 साली भरती झालो आणि 5ला माझं खरं तर जॉईनिंग झालं. जॉईनिंग झाल्यानंतर एक वेगळा एक्सपिरियन्स होता. बरंच म्हणजे बहुतेक लोकांना आपल्या इथं माहित पण असेल की आर्मी म्हणजे काय असतं, काही डिपार्टमेंट काही नाही, काहीच माहिती नव्हतं. ऍक्च्युली हा विषयच असा होता की कुणाला सांगून शब्दात कळणार नाही, तो वेगळाच होता. आणि मी डिप्लोमा बेसवर भरती झालो, असं मला वाटलं की मी ॲज अ इंजिनियर म्हणून जातोय.
एवढंच तात्पुरतं माहिती होतं. भरती झालो, तिथं पण गेल्यानंतर बेसिक ट्रेनिंग जे आर्मीचं आपल्या भागामध्ये सर्वांना माहिती आहे, आर्मीचं ट्रेनिंग झालं, कष्ट झालं. मध्ये मध्ये पण विचार आला होता आर्मी सोडावी, सोडायचा पण विचार केला आणि तसं मी मुद्द्यापर्यंत पण आलो, परंतु ते टाळलं गेलं. बऱ्याच अशा अनंत अडचणी आल्या. आर्मीची नोकरी मी अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने गेलो. नंतर एक वेगळा अनुभव आला आणि मी अशा डिपार्टमेंटमध्ये होतो जे माझ्या डिपार्टमेंटचं नावच होतं इलेक्ट्रॉनिक्स अँड मेकॅनिकल इंजिनिअरिंग. आणि नंतर असं जाणवलं की मी काहीतरी वेगळं करतोय आर्मीमध्ये आणि थोडंसं सेट होत गेलो हळूहळू आर्मीमध्ये. आणि त्यानंतर आर्मीच्या वेगवेगळ्या विभागामध्ये काम केल्यानंतर असं जाणवलं की हा आता ट्रेनिंगमध्ये जितकं चांगलं आहे, नंतर काहीतरी वेगळा अनुभव मिळेल. रेग्युलर आर्मीपेक्षा माझा थोडासा ट्रॅक वेगळा होता. नंतर मला डिपार्टमेंट मिळालं जे ऍक्च्युअल नाव आहे कदाचित खूप लोकांना माहिती पण नसेल इथं, आर्मी एव्हिएशन म्हणून, जी हेलिकॉप्टर आणि आपल्या विमानांची ब्रँच आहे, परंतु ऍक्च्युअली फक्त हेलिकॉप्टर्स आहेत सध्या आर्मीकडे. मग तिथून लाईफ एका फॅक्टरीत लाईफ कशी असते अशा टाईपमध्ये झाली. रूल्स आर्मीचे, परंतु फॅक्टरी सारखीच लाईफ होती. खूप छान लाईफ होतं. ती नोकरी करत असताना असं जाणवलं की हा टप्पा एक आपण चांगल्या रीतीनं पूर्ण करूया आणि आपल्याला भविष्यात घरी जायचंच आहे, रिटायरमेंट घेऊ न घेऊ काही कन्फ्युजन ठेवलं नाही. आणि आर्मीमध्येच बहुतेक सर्वांना माहिती आहे की 15 वर्षानंतर तुम्ही पेन्शन घेऊ शकता, हा एक रूल आहे. तोपर्यंत करूया म्हटलं आणि त्या हिशोबाने मी नोकरी करत राहिलो. वेगवेगळ्या ठिकाणी भारतामध्ये नोकरी केली, खूप चांगले अनुभव आले, खूप मित्र मिळाले, भारत पाहायला मिळाला. आणि अशा प्रकारे मी माझ्या नोकरीची 2020 साली सांगता केली आणि एक नव्या उमेदीनं की काहीतरी लाईफमध्ये करूया ह्या हिशोबाने मी तिथून निवृत्ती घेऊन सध्या मी त्यानंतर 20 साली घरी आलो.
तर एक सांगा की खरं तर तुम्ही आर्मीतून 16 वर्ष नोकरी केली आणि सेवानिवृत्त झाला. खरं तर माणसाच्या जीवनात शेवटी सेवानिवृत्त निवांत राहणं आणि आयुष्यात जे काही अपुरं असतं ते पूर्णत्वाकडे नेणं असा एक प्रश्न असतो. पण तुम्ही तिथून पण अशी सुरुवात केली की पुन्हा नोकरीत आला, तर खरं कारण काय आहे पुन्हा नोकरीत जॉईन होण्याचं?
खरं तर हा प्रश्न आहे ना बहुतेक आर्मीतून रिटायर्ड झालेल्यांना सगळ्यांनाच विचारला जातो, परंतु मी नोकरीत असल्यापासून विचार करत होतो की एक टप्पा हा देशासाठीचा एक समजून झालेला आहे आणि यानंतर प्रशासनात जायची खूप आवड होती आणि नोकरी करायचा असा विचार होताच, परंतु असं काही फिक्स नव्हतं की जसं की मी आता मंत्रालयात जॉब करतो की तिथेच जाईन म्हणून, परंतु अपेक्षा होती की काहीतरी वेगळं करायचं. पहिल्यापासून अभ्यासाची शालेय जीवनापासून सवय होती आणि मधल्या खूप मोठा गॅप झाला 16-17 वर्षाचा, त्यामध्ये अभ्यासाचा तसा तितका संबंध आला नव्हता. एक चॅलेंज होतं आणि आता विचार केला की रिटायरमेंट झालं आणि रिटायर मी अशा काळात झालो ज्यावेळेला कोरोना चालू होता. कोरोनाच्या यातूनच मी रिटायर झाल्यामुळे काय झालं की अभ्यासाशी संबंधित असणाऱ्या गोष्टी काही माहीतच नव्हत्या, सगळं सर्व काही ठप्प होतं. मग मी अशी सुरुवात केली, माझे मित्र माझ्या अगोदर आले होते, त्यांच्याकडून मी माहिती घेतली. काही माहिती मी माझ्या सोशल मीडियावरून घेतली की काय करायला पाहिजे, कसं असायला हवं. मग त्या दरम्यान एक प्लॅन बनवला की आता आपल्याला परीक्षा द्यायची आणि परीक्षा द्यायची तर काय द्यायची हा पण प्रश्न होता. असं काय नाही. मग सुरुवातीच्या काळात मी केंद्रीय लेवलची एक परीक्षा दिली, परंतु एक अपयश आलं, जे की मी कधीच कुणाला नाही सांगितलं, जे आता मी सुरुवातीला सांगतो. आणि असं वाटलं की आपल्याला आता काहीतरी केलं पाहिजे, अन्यथा आपल्या जीवनामध्ये बरंच काही उलटं पुलटं घडेल आणि जो अपेक्षा धरून मी आलोय, रिटायरमेंट घेतली, त्याला मला काहीतरी नक्कीच मला हानी लागेल. मग मी विचार केला आणि मग अभ्यासाला एक सुरुवात केली टप्प्यानं. माझे गुरु प्राध्यापक पवार सर, जे सध्या क्लास घेतात, त्यांच्याकडून मला सुरुवातीचा कानमंत्र मिळाला आणि मी एका नेटानं अभ्यासाला सुरुवात केली. त्या दरम्यान माझ्याबरोबर माझी फॅमिली होती, माझा मुलगा होता आणि मला नुकतंच त्या दरम्यान म्हणजे माझी वाईफ प्रेग्नंट वगैरे होती, मूल होणार होतं. ह्या दरम्यानचा एक असा प्रवास होता की करायचा अभ्यास कसा करायचा. मग त्या दरम्यान एक प्लॅन बनवला की आता बाकी सर्व विसरायचं, क्लासेस, अभ्यास आणि स्वतःवरच्या फॅमिलीच्या या तिन्हीच्या पलीकडे जायचं नाही, घरातच बसून होतो. आणि मग एक रुटीन बनवलं आणि बऱ्यापैकी मी म्हणजे काही काळच झोप सोडली तर बऱ्यापैकी मी अभ्यास करत होतो. आणि त्या दरम्यान मला असं जाणवलं की आता आपल्याला परीक्षा देणं गरजेचं आहे आणि नाही दिलं तरी सुद्धा भविष्याचा अंधकारच आहे. मग मी सुरुवात केली अभ्यासाला, टप्प्याटप्प्यानं सरांचं मार्गदर्शन मिळालं, मित्रांचं मिळालं, घरातून तर होतच, परंतु अभ्यासासाठी ज्या लोकांचं मार्गदर्शन मिळालं त्या दरम्यान मी परीक्षेमध्ये मग द्यायला सुरुवात केली. 2021 साली मी पहिली परीक्षा दिली महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची गट क ची, आणि त्यानंतर 22ची पण दिली, 23ची पण दिली. तिन्ही परीक्षा मी त्या टप्प्यातच दिल्या एकत्र, एका पाठोपाठ एक. आता हा सर्व मी तुम्हाला सांगतोय, मुद्दा सांगायचा असा की हा 3 वर्षाचा प्रोग्राम होता पूर्ण. आणि 21 साली जी परीक्षा दिली मी सुरुवातीला, त्यानंतर रिझल्ट यायला पण वेळ लागला. रिझल्ट आला, खूप टेन्शन होतं, होतंय की नाही, नाही होतंय, अशा बऱ्याच सगळ्या घडामोडीनंतर माझं नाव त्यामध्ये आलं. आणि मी सुरुवातीच्या काळात पोलीस महासंचालक कार्यालय मुंबई येथे DG office आपण बोलतो त्याच्यामध्ये रुजू झालो 2023ला. 2023ला जॉईन झालो आणि त्यानंतर असा विचार केला की आपल्याला असं वाटतं की काहीतरी मिस होतंय. मग मी विचार केला काय असायला पाहिजे, तर परीक्षा दिली होती 22ची, त्याचा रिझल्ट बाकी होता. 8 महिने मी DG ऑफिसमध्ये काढले आणि तो रिझल्ट आला आणि 22च्या लिस्टमध्ये माझं मंत्रालयात नाव आलं. आणि त्यावेळेला असं वाटलं की हा, मी ज्या उद्देशानं नोकरी सोडायचा विचार केला होता, एक मंत्रालय, आता सर्वांनाच माहिती आहे की मंत्रालय काय चीज आहे आणि मंत्रालयाविषयी किती क्रेज आहे. महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येक मुलाचं जे स्पर्धा परीक्षा देतात त्यांचं असं लक्ष असतं की मंत्रालय किंवा प्रशासकीय लेवलमध्ये एका उच्च पदावर जायचं. त्या दरम्यान मला संधी मिळाली, ह्याचा मला खूप आनंद झाला आणि एक समाधान होतं. जे टेन्शन लागून राहिलं होतं की हा आपलं होईल ना होईल, परीक्षा देत होतो, रिझल्ट येत होते आणि त्या दरम्यान ते माझं 22च्या लिस्टमध्ये नाव आलं आणि मी मंत्रालयात कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय विकास या विभागामध्ये रुजू झालो. त्यानंतर जे आत्मिक समाधान मिळालं ते आज तागायत मला असं जाणवतं की हा, मी जे यश मिळवलं त्याच्यामध्ये माझा अभ्यास, माझे कौटुंबिक पार्श्वभूमी ह्या सर्वांचा सगळा विचार केला तर त्या यशापर्यंत पोहोचायला मला सगळ्यांची मदत झाली.
आर्मीतील नोकरीचा अनुभव आणि सध्या कार्यरत असलेला नोकरीतील अनुभव आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा तुम्ही दिलेल्या आहे आणि ह्या सर्वांचा अनुभव अर्थात तुमच्या गाठीशी आहे, तर तरुण पिढीला काय तुमच्या अनुभवातून सल्ला देऊ शकता?
चांगला प्रश्न आहे. खरं तर मी या बाबतीत नेहमीच आग्रही असतो की तरुण पिढींनी प्रशासकीय सेवा किंवा स्पर्धा परीक्षा या बाबतीत आग्रही असलं पाहिजे आणि तसाही माण तालुका या बाबतीत अग्रेसर आहेच, परंतु त्या हिशोबाने जर विचार केला तर प्रमाण आजही कमी आहे. गावागावात आहेत, लोकांच्या मध्ये तो अवेअरनेस आला पाहिजे. आणि माझा अनुभव लक्षात घेता मला असं आलं की तुम्ही अखंड अभ्यास, अखंड एखाद्या तुमच्या लक्ष्यावर ध्येय जर केंद्रित केलं तुम्ही तर नक्की तुम्ही यशापर्यंत पोहोचू शकता. आणि जो सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये जर तुम्ही जो वेळ वाया घालवताय त्याऐवजी जर तुम्ही अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं तर एक उज्ज्वल भविष्य तुम्ही मिळवू शकता. आणि माझ्या अनुभवातून मी हे शिकलोय की कितीही तुम्हाला अडचणी आल्या तरी तुम्ही जर तुमच्या ध्येयावर जर केंद्रित असाल तर तुम्हाला 100% यश मिळायला काहीच हरकत नाही. हा संदेश मी लोकांना देऊ शकतो आणि तरुण पिढीला नक्की सांगेन की माण तालुका नेहमीच अग्रेसर राहिला आहे स्पर्धा परीक्षांमध्ये आणि तुम्ही येणाऱ्या काळात या भविष्यातील ज्या तुमच्या परीक्षा असतील किंवा भविष्यात ज्या येणाऱ्या तुमच्या ध्येय असतील त्या दृष्टीने तुम्ही नेटानं प्रयत्न करा, नक्कीच यश मिळेल अशी मी अगदी अपेक्षा करतो.
खरं तर हा तुमच्यासाठी एक वेगळा प्रश्न आहे आणि तो प्रश्न आहे म्हणजे अमित आणि चंद्रकांत, तर या दोन नावाचं नक्की गूढ काय आहे? खरं तर तुम्ही गाव पातळीवर अमित म्हणून ओळखलं जातं आणि प्रशासनात चंद्रकांत.
हा चांगला प्रश्न आहे, असा पहिल्यांदाच विचारला गेला. प्राथमिक शाळेत मी शिक्षण घेत असताना माझं नाव अमितच होतं, जन्मनाव मुळातच अमित आहे माझं. आणि ऍडमिशन शाळेत घेतल्यानंतर असं झालं की मी एक वर्ग पुढे होतो आणि नंतर असं झालं की जन्मतारखेचा तो भोवळा असा झाला की हे नाव बसू शकत नाही तुमच्या वयानुसार. मग आमचे गुरुजी होते श्री जगताप गुरुजी, जे माझे सुरुवातीचे शिक्षक होते, त्यांनी मग एक वर्ग पाठीमागे घ्यायचं ठरवलं आणि तो पाठीमागे घेत असताना असं झालं की त्याच नावाने घेता येत नव्हतं त्याच काळामध्ये किंवा आजही नाही घेता येत. मग माझं नाव अमितच्या ऐवजी चंद्रकांत टाकलं, हे नाव मलाच काही वर्ष माहित नव्हतं, आमच्या घरच्यांना पण होतं, आता अलीकडे माहिती झालंय. मी जरा लोकांमध्ये जरा नाव झाल्यामुळे, नाहीतर ते नाव तसंच अमित लागलं गेलं असतं, परंतु चंद्रकांत नावामुळे मला तशी एक वेगळी ओळख मिळाली आणि ते चंद्रकांत आणि अमित अशा दोन्ही नावानं मला घरी ओळखलं जातं अमित आणि चंद्रकांत मला ऑफिशियली ओळखलं जातं. ही त्याची कहाणी आहे.
अमितजी, मनापासून तुम्हाला धन्यवाद. खरं तर जीवनातले चढ उतार तुम्ही कसे पार केले हे मुलाखती दरम्यान सांगितलेले आहेत. तुमच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan YouTube channel तर्फे मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.